Ahalyanagar मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे शहराध्यक्ष Kiran Kale यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेऊन आमदार Sangram Jagtap यांनी Jain Mandir Trust ची जागा बळकावल्याचा आरोप केलेला. तसंच त्या ठिकाणी त्यांचं संपर्क कार्यालय असल्याचं म्हटलेलं. मात्र सध्या त्या जागेवर असलेल्या भाडेकरूंनी सगळे आरोप फेटाळले आहेत. Ganesh Gondwal यांनी या जागेवर भाडेकरू असून तिथे माझं ऑफिस असल्याचं सांगितले. तर Jain Mandir Trust चे अध्यक्ष Subhash Muttha यांनी पुण्यातील Kiran Kale यांची पत्रकार परिषद ही राजकीय द्वेषात्मक असल्याचं म्हटलं.
तिथं कधीही साधू भगवंत त्या जागेत आले नाही. त्याचं कारण असं की त्या सदरू जागेत ज्या मंगूबाई ओरा जे डोनर आहेत, ज्यांनी आम्हाला गिफ्ट दिली, त्या त्या ठिकाणी भाडेकरी सह जागा दिलेली. आता भाडेकरी असल्यामुळं साधूचं वास्तव्य कुठं करणार तिथं? तिथं कधी सत्संग झाला नाही, कधी व्याख्यान झाले नाही. हे जे आरोप केले ते त्यांनी खोटे.
आतापर्यंत म्हणजे आता समजा कुठं त्यांनी राष्ट्रवादीचा लोगो आहे किंवा आमदारांचं कुठं काही तिथं आहे हे त्यांनी सिद्ध करावं. आजपर्यंत कुठंच काही नाही. असं माझं ऑफिस आहे, ते येतात फक्त बसतात. आजपर्यंत राष्ट्रवादीचा तिथं कुठेही उल्लेख नाहीये, कुठेही काही नाहीये, काहीच नाहीये.